मी वय मी ती वैभव मला म्हणला मला पॉपकॉर्न तळ, मग त्याला तळती या. मला म्हणला पॉपकॉर्न तळ.
बाय, तसं नाही करत.
कसं करतात मग? आ मकाची कणस आहे ती वल्ल आय येडा माळ्या, मकाचं वल्ल कणीस आहे ती.
हा, ती पप्पा करायचं का?
भाजती बापू ही तुला न वैभवला दोघांना. त्याला कशाला हात लावला मग? डबा देऊ का बघ? हा.
त्यांना दिलं.
नमस्कार सगळ्यांना. तर कोण आलंय तुम्हाला बघायचं का? <laughs> लय दिवसात नाही येणं केलं आहे ना, आणि वरनं माझ्यावर रागावलं नाही ना तुम्ही, फोन उचलत नाही म्हणून.
नाही नाही नाही, तुम्ही बिझी असता, डायरेक्ट कसं यावं आपलं भेटावं.
<laughs> ताई दोन आल्या होत्या पाठीमागं माझ्याकडं, आणि त्या दिवशी फोन आलता पण माझ्या कामात असल्यामुळं. आणि नाही, आणि तुम्हाला माहीत झालंय का नाही आता?
खूप काम असतं.
काय म्हणता बाकी मग?
काय नाही बघा, छान आहे.
भाऊ पण आले तर भाऊ ती बाहेर येतं, बाहेर बसलं इथं.
बाहेर बसले
त्यांना ती बाहेरच आवडते, झाडं वगैरे सगळी बघतात इथं तिकडं फिरून.
गावाकडच्या सारखं बघत असतील कुठे
कुठे गेले काय माहिती, असतील कुठतरी गेले असतील.
त्यांना खूप छान दिसत.
छान वाटतं ना व्हिडिओमध्ये? <laughs> तरी आता लय राडा झालाय आज मैत्रिणींना, कारण का काल दिवसभर लाडू केलं.
नाही काय वाटत
लाडू तुम्हाला सांगते की आम्ही 5:45 6:45 वाजेपर्यंत लाडू करत होतो. तिथून पुढं पॅकिंग वगैरे सगळी केली. आता ताईसाहेब आलत्या, आणि तुम्हाला सांडगं हे आवडतात ना?
छान नक्की.
नक्की बघा मैत्रिणींनो, माझं जसं रिअल व्हिडिओमध्ये असतं ना तसंच दाखवलंय मी बरं का गं.
काय काय घेतलं ते दाखवा.
तुम्ही परत म्हणता ना का असं तसं, असं काय नसतं की बाबा इथं घाण तिथं घाण, तसं काय नसतं. अचानकच आलते ताई, मला फोन केला नव्हता. आणि ही ही त्यांच्या दिरांना द्यायचं आणि हे ताईंना मी दिलंय. हे तुमचं सेपरेट आहे, हे ताईंचं आहे.
ते पॅकिंग कोणाचं आहे?
एवढं हाकाने घेऊन येता काय बिन, मग काय झालं ते ठेवा तिकडं बाजूला.
नाही नाही, खरंच नाही, खरंच छान आहे.
हळद ही आवडते ना तुम्हाला?
मी आता पहिल्यांदाच म्हणजे सांडगे तर नेलेले आहे, मसाला नेलाय.
धनिया पावडर घेतली का? धनिया पावडर घेतली का?
होय, धनिया पावडर आहे खूप.
दिली की कसं काय धना पावडर आहे. आणि ताईंना मी देते बरं का ग, म्हणजे ऑर्डर त्या टाकतात बरं का ग मला, असं नाही की लगेच ऑर्डर टाकतात ते.
माझं संपलं की मी लगेच टाकते. नाही, खरंच छान आहे. आणि सांडगे पण खरंच भाजीला आणि
आणि मुंबईवरून आले.
चव कसली लागते सांडग्याची?
नाही, खरंच सुंदर.
लय वेळा खाल्लेत का नाही?
खूप वेळा, खूप वेळा. म्हणून आता मी माझ्या जाऊबाईंना पण चालवलंय, दोघींना घेऊन जाते.
बघा करायला दिलता, म्हणलं कसं राहतं मुंबईच्या माणसाने चेक केलं म्हणजे जरा आपल्याला कळतं.
लाडू पण सुंदर झाले. नाही, खरंच लाडू पण छान आहे, खाऊन बघितले.
<laughs> Thank you. लय 2-3 वेळा झालं ताईंचं यायचं बरं का, आणि येतात तिसरी वेळ ही यायची.
तिसरी वेळ आहे.
गेल्या वेळेस आलते त्यावेळेस गडबडीत व्हिडिओच काढला नव्हता मला वाटतं. आणि मला ती सगळं नव्हतं का आणलं ती मोत्याचं दागिनं, ह्याच ताई साहेबांनी आणलेलं.
हो, पहिल्या वेळेस काढलं.
काय कर
माझ्याकडून पाठीमागं फोन आला त्यावेळेस उचलणं झालं नव्हतं, पण त्यांनी घेतलं समजून.
नाही, मी म्हटलं ते कामात असतात ना, मग नाही बरं वाटत.
आता आलं तरी माझं कामच चाललं होतं का नाही?
कामच चालू असतं.
आता अचानक आला तुम्ही दुपारचं, मग बायका दुपारचं 2 वाजता झोपतात, माझं काय चाललं होतं?
भांडे भांडी घासत.
किचनमध्येच होती का नाही? <laughs> भांडी किचनमध्ये नव्हती, सॉरी, उन्हात भांडी घासत होती बाहेर.
उन्हात भांडी घासत होते.
<laughs> बाहेर पेवर वगैरे सगळं धुवून झालं.
अचानक कुणी पण येतं ना, ताईंचं दिवसभर कामाचं रुटीन चालू असतं, दिवसभर चालू
हो ना, कामातच जातो आणि कोणी आलं की
पल्लवी येते, पल्लवी कधी
असतं.
बसतंय
झोपते का ग मी? कधीच नाही.
नाही झोपत त्या, नाही झोपत.
आणि बसतात ना मग.
कालच मी त्यांना म्हणलं तुम्ही झोपला होता का, तर मला म्हणलं अगं पल्लू, मी म्हणलं खरं सांगा, म्हणले पल्लू मी झोपलीच नाही काल, पण मी आले ते अचानक अशी दिदी इकडं, तर त्यांचं कामच चाललं होतं त्यांचं.
त्यांना वेळच नाही ना, कारण कामच चालू असतं, दिवसभर काम चालू असतं, वेळ कुठे नाही ना.
असू द्या, दिवसभर काम केलं म्हणजे रात्रीचं झोप. हो का? मॅसेज पडला का?
हो ना, चालूच आहे.
आला का मसाल्याचं पेमेंट?
चालेल.
हो का? आलं का नाही? मग आता मला सांगा, हे अशी पेमेंट घ्यायची म्हणल्यावरती पैसे घ्यायचं म्हणलं त्याचं त्यांना दिलं पाहिजेत का नाही?
बरोबर आहे. माल पण द्यावा लागतोय ना, बरोबर.
बरं बिचारी. नमस्कार सगळ्यांना.
हॅलो, गुड आफ्टरनून बोल.
कुठं कुठं बसते तू भांडी घासाय? माझा चहा हो का?
गुड आफ्टरनून बोल की.
चहाची भांडी आहेत मैत्रिणींनो. चला आता पल्याला फोन आलाय कोणास तरी.
काय नाही, मनीषा ताई व्हिडिओ काढते आमची, ती बसली होती, मी घेवडे शेंगा नीट करते.
चला आता. कोण म्हणतंय लाडू खायचे?
माझी मैत्रीण आहे पुण्याची.
हा पाठवते पाठवते, पत्ता पाठवा पाठवते.
पत्ता पाठवा ताई म्हणते, पत्ता पाठवा. लाडू खायचे तुय
मला माहिती आहे म्हणा.
बरं ऐकलं.
आ
हा बोला.
हॅलो.
लाडू खायला घरीच यावं लागतं का तुमच्याकडे आता?
नाही नाही, पाठवते की मी कुरिअरने.
नाही त्याच्यात ना मला दिसला त्या दिवशी व्हिडिओ पाहता पाहता.
हा हा हा
लीला पल्लवीला विचारावं तरी लागेल काय भाव आहे म्हणून. कोणाला लागले तर सांगता येतं मग.
हा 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 नाही, विकते की आता बनवते या ह्याच्या बरोबर. बरेच दिवस झालं चाललं होतं माझं, पण आता केलंय चालू ते पण.
हा हा
महिला वाढते ना तेवढं, दोन अजून दोघी जणींना काम लागलं तेवढंच.
हा हा.
ए मला पण यायचंय कामाला.
कामाची बाय माझी ही पण यायची.
हिला लवकर येऊ नाही का?
हा <laughs> करेन करेन, लय कामाची ती.
हॅलो, मी थोड्या वेळाने करू का फोन मग?
हो हो, चालेल चालेल.
मी आता जरा बसले इथं आणि शेंगा नीट करते घेवड्याच्या. ताईचा व्हिडिओ चाललाय आमच्या.
हो हो, करतात.
तिला लय ध्यान होतं माझं.
होय.
तिथं तुमचं सगळं ते एकूण एक व्हिडिओ बघते माझी मैत्रिणीने, मैत्रिणींनो, आणि ती मनीषा ताईचा सगळे व्हिडिओ बघते हो का, तिचाच फोन आलता आणि फोनवर बोलत होती मी.
आमच्या पल्लवीला तुम्ही म्हणता अक्का काहीतरी तिला बिझनेस काढून देतात, तिला मी काय देणार आहे माहितीये का? जुनं ते सोनं असतं, जुनं रिटर्न येणार आहे परत ना.
आम्ही पहिला
<laughs> जुनं रिटर्न येणार आहे.
पुढच्या महिन्यात सरप्राईजच आहे. पण मनीषा ताईला पण विश्वासच बसणार नाही, पण मी काय करणार आहे.
आमचं उत्कर्ष भेळ सेंटरचा आमचा पहिला गाडा होता पलूच्या लग्नाच्या आधीगर, आणि मग नंतर ना आमच्या भाऊजींना लावायचं. इतकं इकायचं ना मैत्रिणींना, 5 रुपयाला भेळ असायची त्यावेळेस, पण लई इकायची आम्ही. दर गुरुवारी रवी भाऊची तर आमच्यात एकत्र होता गाडा. माझं त्यावेळेस नुकतंच लग्न झालं होतं, पलूची ह्यांची नव्हती लग्न, दिदी नव्हती मला तवा.
हां, आणि म्हणजे त्यावेळेस मी मेंढराकडे ह्याच्याकडे जात होती त्यावेळेस. म्हणजे माझं लग्न झालं तेव्हा दीदी मला, माझं लग्न 2003ला झालं, दीदी 2005ला झाली आहे. आणि मग शरडाकडे ह्याच्याकडे जात होती दीदी झाल्याच्या नंतर पोल्ट्री. मग त्याच्या आधी काय करत होती तर मग आमचं भेळीचा गाडा होता, रानातल्या ह्यातलं काम करायचो आम्ही. आणि आठवड्याचं एकदा शेव काढून ठेवायचो. संध्याकाळचं गुरुवारचं 5 वाजता जर भटी पेटावली ना तर पहाट व्हायची, कोंबडाच कोकायचा पल्लवी, कोंबडाच कोकायचं.
हा मग
मग दिवस पप्पा यायचं, दुकान नव्हतं तेव्हा आमचं, माझं लग्न झालं तेव्हा ते किचन ट्रॉलीचं काम करत होतं, वर्कशॉप होतं. आणि 5 वाजता रोज भेळीचा गाडा लावायचं 5च्या पुढं. रवी भाऊन दोघं जण लावायची आणि संजूनानं जायचं डायनामिक्स कंपनीमध्ये कामाला त्यावेळेस. मग 5 वाजता लावलं का नाही त्यावेळेस 5ला भेळ असायची चौकात. उत्कर्ष भेळ सेंटर म्हणून सगळ्यात मोठा पहिलं जुना गाडा होता आमचा, लय भारी होता. आणि मग त्याच्यासाठी आम्ही ना मटेरियल घरी काढायचं भेळीचं, शेव पापडी बुंदी असते का नाही ती सगळं, चुरमुरी शेव ही सगळं घरी काढायचो. मग ती रविभाऊ मी तर आहे ना ती व्हिडिओमध्ये दिसतो का नाही रविभाऊ कविताचा नवरा, मावशीन ते आमच्या इथंच पुढं राहिला होती. भांडणं खेळत खेळत खेळ भांडणंच बंद नसायची, लय भांडणं, त्याला कळत नव्हतं, तो बारका होता आणि माझं लग्न झालेलं. आणि तो काय करायचा, भांडणं खेळायचा माझ्या संग. आम्ही रात्रभर शेव काढायचो, रात्रभर. मला ना दिवसभर काम केलेलं असलं ना तरी मैत्रिणींना ना रात्रभर जागावं लागायचं दर गुरुवारी. काय सांगू तुम्हाला, काय काम केलं नाही असं सांगू तुम्हाला, सगळं काम करावं लागलंय मला.
अयो रडताय काय तुम्ही?
मला पहिलं आठवलं ना लय वाईट वाटतं.
अहो मनीषा ताई असं काय झालंय तुम्हाला रडायला आता?
तसं नाही, इरबळ काम केलं ना घरचं, रानात ना आली ना तरी 5 वाजता तुम्हाला सांगते मला तिचं करावंच लागायचं. रात्रभर झोप लागली ना तरी झोपून देत नसायची.
अहो पण आता रडतात का तुम्ही? रडायला लागलं मला आता कसं तरी व्हायला लागलं ना. पण कशाला रडताय उगाच, नका रडू. तर
<laughs> लय काम केलंय म्हणून मी इथपर्यंत आली.
आता का मनीषा ताई? अहो काय तुम्हाला काय कळतं पडतंय म्हणून हो का आमची ताई रडती बघ. मैत्रिणींना ती पहिला दिवस त्यांना आठवते, त्यावेळेस माझं लग्न पण नव्हतं झालं, त्या अगोदरच ते सांगते.
त्या खरं सांगू का तुम्हाला, म्हणजे ना असं लय काम करावं लागायचं. आता तुम्ही म्हणता ना एवढे हसत काम करते, ही काम काहीच नाही ग. उन्हातलं काम आणि सावलीचं काम त्यात फरक असतो ना. त्यावेळेस उन्हात काम करावं लागायचं नाही, हे सावलीत काम आहे माझं. त्यामुळं मला लय आनंद वाटतो ह्या कामाचा.
मागचा दिवस कशाला काढताय तुम्हाला 10 वेळा सांगितले ना.
आम्ही दोघी जणी आणि खाण्याच्या बाबतीत तुम्हाला सांगायचं मला तर कधी आंबा वगैरे खाऊ वाटलं ना तर पल्लवीच्या रूममध्ये आंबा का असायचं, मस्त झाडं आमच्यातलं 5-5 हजार आंबा निघायचं तुम्हाला सांगते. पण ना मग पल्लवीला म्हणलं का नाही आंबा खाऊ वाटलाय, मग पल्लवी आमची हांड्यात आंबा घालायची, हांड्यात हांडा घरात न्यायची, तिच्या रूममध्ये असायचं ना आंबा. आम्ही दोघी जणी चोरून खायचो. काय काय खायचो ग?
आंबा खायचं अजून काय होत आहे शेव.
चोरून आंबा खायचो. म्हणजे तिला तिला काय तिला मी म्हणायचे आंबा. मग आम्ही काय करायचो, आंब ही रानात हे हांड्यात आंबा टाकायचे आणि जायचो पाण्याला, तिथंच बसून खायचो हिरीवरती, आणि टाकून द्यायचो कुयान घरी यायचो. आणि भेळ खाऊ वाटायची, इतकं बनवायचो पण खायची सत्ता नव्हती तुम्हाला सांगते. होती का गं?
इतकी भेळ परत नाही. हिचं लग्न झाल्यावर बी परत बनवत होते की हिचं लग्न व्हायच्या आधी बनवत होतो आणि लग्न झाल्यावर बी बनवायचो, लग्न व्हायच्या आधी बी. पण तुम्हाला सांगते इतकी भेळ बनवली ना तरी अशी एवढी एवढी खाईन म्हणलं ना तरी नसायची खायला. आणि परत बी मग हिचं लग्न झालं, दिवस झाल्याच्या नंतर ना तेव्हाच मी तुम्हाला सांगते मग ही काय करायची, आमच्यात रोज आपलं आंघोळीचं पाणी तापवायचं पातेलं असतो का नाही, तेवढं चिंचवणी करावं लागायचं 10-15 लिटर. आणि शेव पण लय करा असायची. मग ही काय करायची, हिला काय काम आहे, हिच्याच रूममध्ये असायचं खाटाखाली. मग ही काय करायची, ती भरून ठेवायची कॅरी बॅगमध्ये, कागदात भरायची. आणि आम्ही रानात जाताना घेऊन जायचो, दोघी जणी बसून खायचो, दोघीच खायचो.
दोघीच खायचो आम्ही.
चिचाचं पाणी डबा भरून चिचाचं पाणी न्यायचो आणि रानात बसून खायचो. खायचो का नाही?
मग काय दोघीच खात होतो आपण.
रटून खायचो, खाया नव्हतं भेट आम्ही.
रडलेले व्हिडिओ कुठे टाकतात.
नाही मला लय आठवतं. मला तुम्ही कुठलं रानातलं इचरा काय बी, आणि हिने बघितलेलं आहे काम केलेलं. सुखात दिवस असं सहजासहजी आलं नाही तर. आणि तुम्हाला हां आणि हस
लय हाल. माझ्या लग्नाच्या अगोदर पण हाल, माझं लग्न झाल्यावर पण लय ताईंनी काम केलं लय.
असं उन्हात
हा उन्हात ते पण.
म्हणून ना मला काय वाटत नाही. म्हणजे जी काय म्हणतात ना, जेवढं मी काय तुम्हाला म्हणते की जेवढं तुम्हाला टाक बसते ना तेवढं तुम्हाला देव पण येतं जास्त. प्रत्येक भाषा आणि कुठलं विचरा तुम्ही, रानातलं विचरा, घरचं विचरा, शेतीतलं विचरा, कुठल्या धंद्यातलं विचरा, सगळं माहिती आहे. पापडीन ही असली खतरनाक इकून आम्ही पल्लवीचं पापडीचं फरसाणा जरी काय लागला ना तुम्हाला सांगते एक नंबर क्वालिटीचा फरसाणा ऐकणार, एक नंबर विकताना तुम्हाला सांगते त्या शेव बनवत असताना त्या शेवला कुठली क्वालिटी येण्यासाठी काय मटेरियल टाकावं लागतं आणि ती शेव कडकडीत होण्यासाठी किंवा तिला चव लागण्यासाठी तिचं सामान कसं घ्यावं लागतं किंवा माप कसं असतं ना सगळं माहिती पापडीचं ह्याचं सगळं फरसाण्याचं ह्याचं.
चालू करायचं आता चालू करायचंय मला.
फरसाणा जरी काय सुरुवात केला ना तोंडात टाकता नाही शेव इरगाळली ना तिथून पुढे एकदा फक्त आणि किती जायचे तो 50 रुपये. आज तुम्हाला सांगते क्वालिटीचं भेसळयुक्त तेल नसलेलं, भेसळयुक्त सामान नसलेलं, जर तुम्हाला चांगले हरभरे डाळ वाळून दळून तिचं जर चांगल्या क्वालिटीचं जर तुम्हाला फरसाणा मिळाला तर कोण घेणार नाही. 50 रुपयाचं जागा पोच झालं चांगल्या क्वालिटीचं तर कोण घेणार नाही सांग.
फरसाना मैत्रिणींना असा फरसाना आम्ही पहिलं बनवायचो ना, आता ही ताईंमुळं ना, हा आता हा ताईंमुळे मी परत बिझनेस माझा ओपन करणार आहे.
हा दोन दोन गोण्या लागायच्या, दोन दोन.
म्हणजे छोटासा का होईना पण मी करणार आहे आता चालू. हा माझ्या डोक्यात
आणि भाऊजींना सगळं येतं, संजू नानाला पापडी करता येते, शेव करता येते, सगळं सामान आहे, कढई आहे तुम्हाला सांगते मोठ्या मोठ्या.
माझ्या नवऱ्याला सगळं येतं बनवायला. मी आता चालू करणार आहे मैत्रिणींना. आणि तुम्ही म्हणता युट्यूब चॅनल खोल, आता खोलणार आहे मी पण.
काय नको फरसाणा ऐक तू, फरसाणा हा
हा फरसाणाच, फरसाण हे कुणाच युट्यूबला दुसरं काय नाही, पण आपलं त्याच्या त्या त्या निमित्ताने मी हे करणार आहे आता
क्वालिटीचा फरसाणा ऐका, नक्की ऐकणार.
क्वालिटीचं सगळं.
कसं होतं माहिती आहे का, माणसांना हे सगळं दिसतं पण माणसांना नाही ना माहिती कष्ट केलेलं. आणि
नाही ना, माझं कष्ट मी आताच नाही सांगू शकत. मी पण कष्ट करणार, मी पण पहाटे जाते रोज कामाला, माहिती का.
ती पण जाते,
माझं पण फर्स्ट शिफ्ट सेकंड शिफ्ट असते, मी काही घरी नसते. मला पण पहाटे उठून सगळं स्वयंपाक उरकून 6च्या शिफ्टला जावं लागतं. 6 ते 2 मी पण शिफ्ट करते.
जाते ती पण.
पर्याय नाही मला काम केल्याशिवाय.
असू द्या. ह्या
तुला तू कस काय उघडतोय बॉक्स?
बॉक्स कस काय उघडतोय? ती पाठीमागं बसलेला मामींचा पुढं असला किती आणत्या त्या?
आजीने आणलाय म्हणा मला, कल्याणची आजी आलती चिम्या.
आजीने आणलंय, कल्याणच्या आजीने. हे बघ, असं उचलायचं बघ. नाही नाही, तुम्हाला आज मी गुलाबजामुन खायची रेसिपी सांगतो मित्रांनो. कसं करायचं?
दोघाला बी आणलं, सगळ्यांना दे, सगळ्यांना दे.
एक तर संपला. सोहम, तुम्हाला नको का मनीष ताई?
इकडं उशीर पडा, इकडं माठ पुढं.
मनीष ताई, तुम्हाला नको का हो?
हो. एक दे की सगळ्यांना दे एक एक.
तो ए गणेश, अरे दे ना. तोपर्यंत मी ते चहा मांडलाय असा.
मामीला चहा केलाय. मामीला दिसत नाही आलं काय त्याला गुलाबजाम खायचं.
तेवढं बी आहे.
सगळ्यांना देते ते. ताईंनी आणलेलं गुलाबजाम, बिस्किटचं पुडं, गुलाबजाम सगळं आणलंय. अहो, ते पिशवीतनं बघितलंच नाही.
आणि सगळे माझ्या आवडते आवडतीचे बिस्किट आणले ते.
आता बड्डेला पिशवी देताना बघितलं तर त्यातमध्ये गुलाबजाम होती, केळी आणली होती. लोकांना सगळ्यांना वाटतोय गणेश ताई.
अरे गणेश, मला पण वाट वाटप साजरी केली.
हो का, केलं मामी.
मम्मी, मम्मी धर.
केराला काय दिसतोय का ते?
काय सांग,
झाडल्यावर गोळा होतोय.
सगळ्यांना दिलं बघ की बाहेर. तो मामीला दिलं का?
कोणाला?
सगळ्यांना दिलं. कसलं लागतं सांगा गुलाबजाम आजीने आणलेला.
काय लागते?
अच्छा है क्या? बच्चा, तू किधर जा रहा है?
वैभव दिलं का? वैभवला, नानीला.
मैं बोलले दिला की.
गैबू तो ती लागला चुरगाळा आहे त्याला, तर तिखट लागतं, गोड नाही जात.
बघतो बघ की कसं मम्मी.
खा गुलाबजाम.
हो, खायला लावते का दम देल ते.
खा. तोक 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 तोक. सरबत मला इथलं झाडून दे. दे मामीला चहा.
ओके,
आपली स्वप्न कुठे आहे?
काय माहिती.
दे गं मामा.
तर बाय बाय.
गाना.
कारण थोडीशी.
नमस्कार सगळ्यांना. माझं पत्तं लिहायचं चालल्यात इथं लिखीने. अगं तुम्ही कोणीच घेतलं का नाही चहा? कितवा कप असन मैत्रिणींनो?
घातला.
नात करा पण किती कपाचा?
तात्या चहा प्यात्यात मी.
तिसरा चौथा कप आहे. क्रीम गोल खाती आमच्या सकाळची चपातीचा.
अयो.
<laughs> खा खा, असून दे. पोरं गेली गावात मंडई आणायला.
मैत्रिणींना आम्ही पहिला असं चहा आहे का नाही ताई, आपण खायचं का नाही क्रीम गोल नाही.
हा, आमचं तात्या कुठं बसले?
तात्या चहा पिऊन झाला का?
रानात ना आले तरी कुठं बसले ते जाऊ. तात्यांचा झाला, मामींचा झाला, माझा पत्ता लिहिते लिहिते.
किती अजून?
आता घेते चहा मस्तपैकी कडक फक्कड. डोकं बी दुखतंय खरं तुम्हाला सांगते. आज काय झालंय, इथं दुखतंय इथं.
मसाल्याच्या ऑर्डर पडल्यात एक तर पत्ता पुन्हा कोणाचं राहिलं ते बघा अजून.
मसाल्याची ऑर्डर लई येते. आता लिहिते की आता. हो का, आज रात्र पाळीचं आहे. आज दुपारनं काम केलं नाही म्हणल्यावर आता हे सगळं पत्तं लिहायचं, सगळं पॅकिंग करायचं, लसूण लसूण नीट करायचं आहे. आता लसूण नीट करण्यापासून नाही आज. लसूण नीट करायचा, लसूण चटण्या करायच्या ते त्या. लसूण नीट करायचा. लसूण एक संपलाय मैत्रिणीनं, 2च किलो राहिला आणि कुठनं आणू ते माझं डोकं चाला नाही आता. लसूण नाही महाग, 250 आणते की आता आणू किती आणू, पण आता काय माहिती कसा मिळतोय. मग लसूणच नाही, चटणी बंद करावं लागेल मला ऐकायची नाही तर. मग मी आणणार, तुम्हाला दाखवते कुठला आणते ते. हाळवी मिळला तर हाळवी, गावरान मिळला तर गावरान.